महाराष्ट्रातले सरदार म्हणजे शरद पवार तर उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख अमित शहाचा पुण्यातून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर हल्ला एकोणीशे ब्याऐंशी पासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढाईत शरद पवारांनी आरक्षण का दिलं नाही देवेंद्र फडणवीसांचा सवाल तर उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंची भूमिका दुटप्पी असल्याची टीका अजित पवारांना सोबत घेणं हा तहाचा भाग चुका झाल्या असतील तर त्या पोटात घाला देवेंद्र फडणवीसांचं भाजप कार्यकर्त्यांना आवाहन तर मुख्यमंत्री महायुतीचाच होणार असल्याचंही केलं वक्तव्य अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यावं राष्ट्रवादीच्या आमदारांचा सूर धनंजय मुंडेंचंही सूचक वक्तव्य आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्या मुख्यमंत्री आणि शरद पवारांची बैठक काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी आरक्षण प्रश्नी घेतली होती पवारांची भेट विरुद्ध भाजपा संघर्ष उफाळला महायुतीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडू जरांगेंचा दरेकरांना इशारा तर जरांगे अहंकारांना बोलत असल्याची दरेकरांची दरे टीका कोकणासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर कायम चंद्रपूर गडचिरोलीत पूरस्थिती तर सांगली कोल्हापुरात नद्यांच्या पाणी पातळीत वाढ मुंबई आणि नवी मुंबईत तीन दिवसांपासून संततधार पाऊस सखल भागात पाणी साचलं रविवारच्या हक्काच्या सुट्टीवर पावसाचं पाणी राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह भाविकांच्या गर्दीनं मंदिरं फुलली शिर्डी शेगाव अक्कलकोटमध्ये लाखो भाविक दाग Con quem